राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावात तुफान वाढ त्या ठिकाणी होत आहे. उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार सातशे रुपयांचा दर मिळतो. सोयाबीनची आवक घटलेली असून बाजारभावामध्ये त्या ठिकाणी तेजी दिसून येते. उमरखेड सोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नाही करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे उमरखेड. आवक झाले बघा पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे चिखली. आवक झाले बघा एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय सदतीसशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान बाजारभाव आहेत. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा एकशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा दोनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटतोय जालना बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव मिळतोय चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा एक हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एकशे दहा रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा एक हजार एकशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय एक्केचाळीसशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा फक्त तीन क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार मिळतो नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठा बदल त्या ठिकाणी झालेला दिसतो. यानंतरची बाजार समिती आहे राहता. आवक झाले बघा फक्त चार क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव मिळतोय राहता बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.